आज मी बनवणार आहे केक. आज केकची रेसिपी. आज काय केक बनवू वाटला काय माहिती, केकचा व्हिडिओ बघितला मी आणि मला केक बनवू वाटला. तर मी आता बिस्किट बिस्किट आणलं तिथं आणि ह्याची क्रीम साईडला काढून घेणार आहे आणि केक बनवणार. बघू काय काय लागतंय ह्याला केक बनवायला. मला जमतोय का नाही शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. मी आता बिस्किट पुढं फोडून घेते, म्हणजे बिस्किट साईडला काढते.
मी
आणि इकडं कृष्णा पण आलाय माझ्या मदतीला, है ना? केक बनवायचा ना? बर्थडे कोणाचा आहे पण?
बर्थडे कोणाचंच नाही.
पप्पाचा आलाय की बर्थडे?
पप्पालाच करतोय मग.
पप्पांनाच करतोय बघा केक. पप्पाचा कधी आहे पण बर्थडे? थांब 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 थांब. हा ह्याच्यात टाक, हम्म ह्याच्यात बिस्किट टाक साईडला. तर कृष्णा पण मला मदत करतोय. काढा अशी क्रीम परत.
मला येते पण.
चाकू घे चाकू.
हाय हाय थोडी जा, केकला लावायला लागणार आहे बाळाने. काढा सगळ्या बिस्किटाच्या.
सगळंच बिस्किट करतो.
आम्ही सगळ्या बिस्किटांची क्रीम काढून घेतली एका पेल्यात. आता मी झाकून ठेवते. आता मी करते मिक्सरला भुगा बिस्किट. हा मी तुकडं करून घेते बिस्किटाचे, म्हणजे बारीक करता येतं.
वाले.
आता मी तुकडं करून घेतले, तर आता मी याला बारीक करून घेते मिक्सरला. थांबे हा
केली चालू.
नाही झाला.
आमची मम्मी केक बनवती, मला केक खायचा आहे.
थांबा, केक बनवल्यावर खा. आता एक बारीक झालंय करून मी ह्या पातेल्यात टाकून घेते ह्याला. आता बिस्किट चांगले माझी बारीक करून झाल्यात. आता मी ह्याच्यामध्ये घेणार आहे दूध ओतून. जसं लागेल तसं वतणार आहे मी, थोडं थोडं करून. एकदम वतलं तर पातळ होईल. आता मी ह्याला चांगलं मिक्स करून घेतलंय. आपल्या आता थोडं दूध टाकते ह्याच्यात, जसं लागेल तसं मी ह्याच्यात टाकून घेतलंय दूध वाटी भरून एवढं.
आता ह्याला आणखीन एकदा मिक्स करते चांगलं. वाटत जास्त बसते, एवढंच होईल की गोड. आता मी साखर घेतली एवढी सपाट वाटी, म्हणजे सपाट म्हणजे फुल नाही भरली त्याच्यामुळे मी सपाट म्हणले. आता मी ह्याला बारीक करून घेणार आहे पिठी साखर सारखं. तर आता झाली पिठी साखर बनवून. आता मी ह्याच्यात टाकून घेते आणि याला आता मिक्स करते चांगलं. आता माझी साखर टाकून झाली याच्यात आणि चांगलं खलवून पण घेतलंय. आता ह्याच्यामध्ये टाकते मी सोडा माझ्या अंदाजानुसार, म्हणजे मला जेवढा पाहिजे तेवढा टाकते ह्याच्यात. आणि आता याला मी चांगलं मिक्स करून घेते. गाठी पण राहिलेल्या लगेच बारीक होत्या सगळ्या, म्हणून सारखं सारखं मी याला हे करून घेते.
सोड.
ही बेकिंग सोडा आता मी ही पण ह्याच्यामध्ये टाकून घेणार आहे.
कॅमेरा
<laughs> मी आता ह्याच्यात टाकून घेतली बघा ही बेकिंग पावडर. आता ह्याला पण मिक्स करते.
वाटलं असतं त्यात दूध टाका थोडे.
आता विणू टाकून घेते ह्याच्यात.
सगळा टाका आणि लगेच ती गॅसवर ठेवावं लागते. इणू टाकल्यावर तुम्ही गॅसवर टाका. काय कसं करायचं मला काय करायचं?
पोरं मला लय हसतात या. मी पहिल्यांदाच केक बनवते, ती पण कसं होते माहित नाही मला. आला शंभू मदत करू लागायला मला.
किती वेळ झाला ते सोडा मिक्स करून ठेवलाय, काहीच करा तुम्ही.
तुम्हाला लय वेळा म्हणलं ना मदत करा मला केक बनवायला, तर इथं कुकर पण ठेवला आणि शंभूने ह्याच्यामध्ये मीठ टाकले. मी आता तेल लावून घेते पातेल्याला.
आणि पडदिस त्या पातीला ती ओतून घ्या.
हा
लय टाइम लावायला लागला.
हो, तेल लावा सांगितलं, तेलचा डबा नाही.
थोडंच लावायचंय, ती बी येतंय का नाही. आलं आलं.
मम्मी मम्मी चिकन घातला.
आता तेल लावून झालंय ह्याला. तर ह्यांनी आले तिकडं. शंभू सांगा आता शंभू ठेवतात.
ए, तू लाट लाट करू नका हो.
त्यात पाणी नाही ना ओतलं.
लका पो पो बाबा
अरे वाटी वाटी वाकडी बसली काय?
नीट ठेवा. वाकडी नाही, ते पाणी ते पटपट पटपट चालू झालं, त्याच्यामुळे होत.
वाटीला आधी नीट जाग्या मध्ये मांडावं लागते लगा.
ती डान्स.
हळू भाजत.
कंप्लीट हो गया.
त्या मध्ये
केक खाएंगे.
अरे आमच्या केकला आकार आला.
मम्मी मम्मी
हलणार रे ती.
पड पडनच मला तर वाटतंय.
दादा दादा हम ये
हम्म.
मांडा
याच्यात खाली पाणी ओतायचं.
वेट करेंगे
वता
हाय की.
बस मीठ टाका त्यात थोडं.
वेट केक को.
मीठ टाका, मीठ मीठ.
मीठ आता कसं टाकायचं?
मम्मी
बडे माहित नाही बाबा केक बनवायचं पण कुठल्या रेसिपी बघितली कोणास ठाऊक मी पण.
आज ठेवा.
मम्मी
आता लावू का?
हा लावा. हा लावा.
शंभू शंभूने बनवला होता बघा आमचा केक.
शिटी काढून ठेवा, शिटी काढून ठेवा
ती कशी काढायची? निघ नाही निघत.
हाताने वडा वरती द्वारा.
अर्धा तास घंटे लागेंगे. मगापासून मला यायला लावतोय पोरग पण, पोरांसोबत, शंभू सोबत आणि सागर सोबत. आणि या दोघांनी पण मला लय याड लावलंय. शंभूला म्हणते लय वेळ मदत करा मदत करा. त्यांना काय वाटलं काय माहिती, एका एकीत आले आणि कामाला लागलं.
माया
<laughs> कामाला तशी मदत करता शंभू.
काळजी करतो.
त्या दिवशी पण आमरस केला होता शंभूने, लय भारी झाला होता. आणि आता केक ठेवलाय बघा ह्याच्यात वापरायला, अर्धा तास लागणार आहे. बघू आता शिजतोय का नाही शिजत ते. अर्ध्या तासाने भेटू आपण, अर्ध्या तासाने भेटू की बंद कर की. का चेष्टा लावली माझी पोरांनी. कृष्णा इकडं केक बनवून झालाय बघा आपला. अयो अर्धा तासाच्या वर गेलं. किती वेळ झाले केकला बघत होते.
एक घ्या परत
झाला शिजला.
घ्या परत. हा पुळत पुळत हा पुळत
थांबके थांबके. आईच्या गावात पोहतोय जाय.
म्हणत होतं का नाही पुळत.
इकडं मी बिस्किटाची क्रीम काढली होती. आता मी ह्याला पण दूध टाकून मिक्स करून घेणार आहे.
ह्याला टाइम लागणार नाही. ती ह्याच्यात टाकायची, ह्याला मधून कापायची, ती ह्याच्यामध्ये लावायची असं असं.
काय
मग नंतर त्याला पण अजून काहीतरी गरम करायला ठेवायचं वाटतं.
कशाला केकचा कुटाणा घातलाय काय कळ नाही गड्या तुझं पूजा. काढ की बाबा ही तरी.
निघा ना किती
सर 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 ह्याच्या आईला सर, थांब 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 सर सर सर. ओय ओय ओय, निघलं निघलं.
यो माझा केक वाटोळा बाई.
अगं निघलं आईच्या गावात.
कुठं ये का तसं ठेवलं.
बघा हिचा केक.
जाऊ द्या मामी, ह्याच्यावर क्रीम टाका, ती काढून परत ह्याच्यावर ठेवू आपण.
हे टाक लवकर क्रीम. चल बघू कसा झालाय. काय काय
काय अहो, काय केलंय माझं केकच तुम्ही?
हा बाय, काय काय टाकलं होतं रे ह्याच्यात?
मामीलाच माहित.
थांब जरा बघू दे.
काय नाही, खावा मामी, राहून द्या ती क्रीम.
हम्म
क्रीम मध्ये बुडवून खावा.
बिस्किट. हम्म ह्याला फ्रीज मध्ये ठेवायचं आहे.
क्रीम लावून ठेवायचं होतं त्याला, लय भारी करायचं होतं, पण काहीतरी तुम्ही मोडला.
हम्म, लय भारी. आता काय तुला ऑर्डर बारामतीतनं पडणार आहे ऑर्डर सगळ्याच्या बड्डेच्या. हम्म
शिकत होती ती.
काय शिकत होती?
नाही झालं, खावा, कच्चाच आहे.
सगळं चिकट चिकट लागतंय.
कच्चा आहे.
काय काय टाकलं होतं ह्याच्यात? काय टाका?
इनो, सोडा, दूध,
हम्म.
बेकिंग पावडर.
साखर. साखर नव्हती म्हणून शेजाऱ्यांकडनं आणली प्यायला भरून उसने.
हा.
थांबा, आता वरण टाकते.
टाक.
तरी पण झालं नाही.
अव भात खाल्ल्यावर चुरून खावं लागल.
भात खाल्ल्यावर चुरून खावला.
त्यापेक्षा हे घ्या, ह्याच्यात बुडवा आणि खावा, सॉस मध्ये बुडवून खाल्ला.
हा बघ ती इटलं नासलं दूध, नासलं पूजा ती.
नाही.
हे बघून तुम्हाला काय आठवलं का?
काय नाही ते नासलं ते.
नाही.
आठवलं का हे बघून काहीतरी?
काय उलटी सारखं दिसतंय ते सगळं. नको टाकू ह्याच्यावर. असंच खाल्लं असतं तर परवडलं असतं. हम्म?
बाप्पा बघा बरे, ह्यांनी माझ्या केकचं वाटोळ.
दूध राहून दे प्यायला मला थोडं.
सकाळ नवीन साखर
साखर आहे का?
सर हे करा घ्यायचं
नाही.
ए सर, ते बॅक्टेरिया सारखं दिसतंय.
वारा.
अयो अयो, कुत्र वाकल्यावानी दिसतंय. हे नको बाबा आपल्या, हे टाकू सुद्धा नको तो. ते हा अशा क्रेमाचं अयो पोळतंय रे ऐकतले.
साखर थोडी बी नाही साखर पोरे.
द्या माझं. अहो नाही म्हणा, मी उसने आणली होती ह्याच्यासाठी.